वर्षा, अगं ए वर्षा, आई गो को काय म्हणत, कधी इलं मुंबईसून? फोडणी दे
बोलली नाही मला.
काय तर तुझी खेचतलय मी आता. इथं इसून येऊन मग हे काय ताब्यातच घेऊया.
हा.
ह्याच्यावर आता बोलणार घ्या. स्क्रिप्ट पाठ माझी. मग या स्क्रिप्ट मध्ये सगळ्यांची नावं घे. काय चित दे ग, साधी वाली दे. येस आले बाबा, thank you.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आजचा भाग थोडा विशेष आहे, कारण की बरेच दिवसां गेले बरेच दिवसापासून तुमची एक कमेंट कॉमन आहे की व्हाळावरची म्हातारी दाखवा. तर व्हाळावरची म्हातारी इतके दिवस खय होती, म्हणजे जवळपास आता दोन वर्षांनी आम्ही व्हाळावरची म्हातारी घेऊन इलाव, नाही तर एवढ्यात काय येणारी नव्हती. <laughs> आता तिका चलत चलाचा पण सुधरत नाही, तरी पण त्याका उचलून आणलंय मी ते म्हातारी, कारण सध्या तुमची फरमाईश मोठी आहे आणि त्या फरमाईशीसाठी माका ह्या करूचा लागला. तर आता म्हातारी घेऊन आम्ही पुणग्याकडे चाललो. गे म्हातारे, खय चललो खय?
काय रे बाबा, खै नाही रे, असंच जरा फिरान येतोय. तुमच्या आली व्हिडिओ चलत नाही येत ना, त्यामुळे त्यामुळे माका आता बाहेर पडायची येळ इलेली आहे ही काय.
होय गय, नाही तर इतके दिवस होतं गय.
अरे खै नाही, घरातच बसान होतोय.
मग चलाची काय सुध असं चला सुधरत नव्हता.
होय रे होय, आली चला पण सुधरत नाही आणि फक्त दिसत पण नाही.
हां हां, चल चल, मी तुका घेऊन जाते आता. चल, काय पुणग्याकडे चाललं की?
होय रे होय बाई, जरा त्या पोरांची चौकशी करून येतय रे.
हां, पुणग्या पुष्का पुष्पा पुष्पा तुझी आठवण काढत असता.
बरेच दिवस ता पुष्पा आली, खै दिसला नाही ना.
हा हां, मग ता आठवण काढत असता तुझी.
होय रे होय, चल जाऊया.
हम्म, चल चल, हां चल चल, तुका नेतय बरोबर, वाट दाखवते तुका सोन.
वाटेत दगड दिसतात रे मरणाचे, रस्तो येणार करून घे म्हणून.
होय होय. पुणग्या, होय पुणग्या तर करता ये रस्ते गावातले तर.
होय, ताच पंचायतीत वाटत या कोणतरी सरपंच ना की का.
हां, आता ही निवडणूक, होय होय, निवडणूक जवळ येईल ना, तर रस्त्याच्या मागे लागला आता.
होय रे होय.
हम्म, खाली नीट.
आई गो घ्या. आई गो, असत कशा एवढे बरेच दिवस गमलच नाही खैता.
काय रे तू नातू असो काय करता?
पापा तापान फनफनलेलो ना तो, तो आता तापात बाहेर इलो.
तेव्हा तो गौरव बाई सांगत होतो शाळेत येत नाही शाळेत येत नाही, हगवण लागली या म्हणून सांगले.
होय होय, भगवान लागली ती माका माहित नाही.
काय गो पोरा हस खय कधी गमलंच नाही खय त्या.
अरे ते माझ्या पोटात दुखायला.
आधी ते पहिल्या रस्त्याक डांबार टाकून ये, येताना दोन चार वेळा पडणार होतोय.
पुढच्या बाजूक चल, तू दमलं जो ती वाका.
काय
कडे उघड.
पुष्पा पुष्पा फुडल्या रे.
चल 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 चल. पुष्पा गो पाहुणे इलेत काय गो?
बस्ती पाहुणे.
मग स्वाग बस्ती म्हणजे त्यांचं स्वागत कर. येवा येवा.
काय गो काय गो पोरा हस खय आली, खय गमतच नाही. काय मग त्याची अवस्था बघ काय झाली आधी. मांडर सारखा बसतस की काय? काय गो
अगो सांग काय ता विचारता म्हातारी काय तुका इतक्या दिवसांनी ती.
काय गो असं काय झालं?
काय नाही.
सुधीर बुधीर झाला आता, त्या जत्रेत गेल्यापासून तसाच करता.
होय रे होय होय, तर कोणतरी सांगत होता हरवलेला म्हणून.
हम्म होय होय, एकटा गेलेला ना तारावला.
होय गो काय सांगणार, म्हटलं तुम्ही जत्रेत गेला, म्हटलं बघूया काय आणला असती नाही का.
तुका खाजा आणलेला दाताक लागता काय बघ,
का मेल्यानं दाताक लागणार माझ्या, नरम नरम काहीतरी आणायचा होता ना,
नाही तर खटखटे लाडू होत. बंगाली खाजा आणलं दे म्हातारी.
जिलेबी आणला.
नाही.
काय आली काजी बिजी किती पत झाली तुझे?
काय नाही झाला.
काय ना काय सांगणार.
ए यांचा आसान पण काय नाही आणि नासान पण काय नाही असं.
सांबार म्हटलं सांबारा बिंबारा काहीतरी आणला अशाल ना.
मग चला इथेशी दाखवतोय चला.
काय गो
पाणी घे. सांबाराव नाही आणि काय जीव नाही
खाली माझ्या ना चष्म्याचा जरा नंबर वाढलो हा.
म्हणून मी वरला.
हो बघ खाली दोघं जण एकटे कशी काय? काय गो
ह्यो मेन डायलॉग आहे
काय गो एक फाटल्या दरात एक फुडल्या दरात.
असा काय
मी कचरो मारीत होतोय.
ह्यो प्रश्न बरोबर म्हातारीन गेला नाही. उत्तर दी
अरे ह्या पोरग्या सांगलेलं ना तुका मागच्या टायमाक, ह्या पोरग्या बरा हवाय
सांगलंय ना.
ताच बरा ह्या तुका विचारणार नाही म्हणून ताका फोन करू आधी.
इले इले पाणी याचो गोट तरी दिले.
पुणगे असत तरच जाऊया.
ते तुका चाय रे,
बघलं चाय पण लगेच आणले,
मग दी
तुका चाय
या दातार पाणी मारीत नाही.
जरा ते का सवयच नाही आधी. ते आमचे पण पाहुणे रावळे येतात त्यांका असंच पाठवतात.
म्हणजे तू पाटल्या पाटल्या
आता ही बोललोय ना पाहुणे इले त्यांका सांग बसाक.
ती बघ तकडे म्हातारी ती बस हाती धरीन. ये म्हातारे काय घे आधी बरेच दिवस काही गमलच नाही की.
ते खाली उतरा नको.
काय गे खाली हस काही गमत नाही ती. मी त्या मायशाक विचारून विचारून दररोज विचारतो. काय गे? त्या मायशाक विचारतोय म्हातारी बरी आहे का? बरी आहे ना? काही नाही घे, या पोरांनी आणल्याने काय तर बघू किलोय. होय होय. काय घे झोप मी आणलंय मोठं. होय होय. पेरू झाले आहेत काय घे? काय घे?
पेरू दाताक लागणार.
नाही त्या माझ्या नातवा गवे होते. होय घे, तो नुसतो पेरू पेरू करता. घे त्या नातवा गवे होते. होय गे होय. काय सांगणार यो बैलीलो ते का बांध आधी. काय माहीतच नाही मरा दे, तुझ्या नादाक लागता नाही, तू गाई अर्डीच. काय गो पोरा, चायत नुसती चाललंस काहीतरी आण तरी.
तुझ्या काजाक लागणार नाही, काजाक दाताक लागणार आता.
खाईल बी असा मम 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 करून खाईन काहीतरी.
मोम मोम करून काय
पॉपकॉर्न खाता पॉपकॉर्न.
काय
बरेच दिवस त्या पोरासा काहीतरी तर भरल्या करता.
तर बरेच दिवस तर माहेराक होता ना, आत्ताच येईल.
कोणतरी सांगा त्याच्या अंगात खाजिल्ली.
नाही नाही, होय काम होता ना, मग तर माहेराक गेला.
कुसुंडे लागलेले त्याका.
आताच येईल आता.
खया तो नातू खय गेलो?
नंदन नातू एकट्या बिस्किटाच्या बिस्किटाच्या
आजी इली बघ.
काय बाबा इकडे ये.
म्हातारी येतात आधी आधी.
खय गे खय चाललं काय गे? ही बघ माझी म्हातारी ही आणि मी तेव्हा कुंडम्यात कडनं भुईमुग जाऊ दे, आता काही जपत नाही म्हणून सोडून ती.
तिका जाऊ जा. घे वर ये खुर्ची.
दोन वर्ष आम्ही शेती केली. हो म्हैसो नुसतो जीवाधीन का केला, पण आम्ही शेती माफ केली.
काय धरू काय का कोण म्हणतात काय इतक्या दिल्या ना शिवरात्र पाच पैसे का दिले ना
तुका चाय ए, तुला चालू.
सांगणार हे म्हातारींनी बी आम्ही शेती मोप केली त्या टायमात. या आताच्या पोरांका काय सांगणार होय ना गे? काय गे?
काहीतरी आणू का?
आताचा तिकाचा लाग बंद झपत नाही, पण ती पन्हाळेत जाऊचा म्हणता. तिका सांगलंय जाऊया दोघांनी मिळान म्हणून.
पण रे सगळा
होय रे होय, पन्हाळेत ती गाजून गमता.
काय करू?
माका जसा भराड्यात गमता तसा तिका पन्हाळेत गमता. होय. खंय गेलो काय
चाय पिऊन दे.
तुझा आता काढीन बोल.
काय अशी काय झाली बरा नाही असं वाटतं तुका?
भंगण
माका नाही घे हळूहळू पाय चलत चलत इले ये बाबा काय सांगणार.
नको बाबा, तुका नको नको, माझ्या बाबा बरा असा दे. माझा का माका उद्या नेन वेराच्या घरात दिलं तर चाला.
हिचा काय तरी जरा होय गे होय काय सांगणार या पोरांका.
लहान गाडा दांडक्या माझ्या आधी.
या पोरांका बघू की नाही किती दिवस तकडे इली नाही येत ना. ह्या आली पंचायतीत मीटिंग असल्या कारणान एका टाइम पुरत नाही गे.
काय आता पोर म्हणे कसली प्रदीप घेऊ होय होतो.
आता वाळ्याक स्लॅब ओतणार आता.
याच्या ठेवणार होत म्हातारीची.
चाय पी तुका काय त्या देवा काय काय काहीतरी देवा त्या म्हातारे एवढी व्हाळ पार करून इली या.
आण गो काहीतरी.
काय नको काय
तेव्हा तुका माहित नाही जो आता एकट्यान धरीत होती. होय ना, खरा सांगताय ना?
खरा होता खटा नाही पण दिवसात नाही झेपत
बरोबर माका विचारती माहिती आहे. अरे झेपत नसली तरी ती लावणी लावू घ्यायची. आता काय सांगणार या पोरांका, हे दात काढून हसत किती किती हसत राहतले की.
झेपला ना मग यांका काय सांग, हे दात काढून दाखव.
होय गे होय. शेगुल धरलो की नाही तुमचो?
तरवच्या नेरी एक पुरा नाही माका तरव काढूक.
एकटी तरवो गाडी हे आपला काय नाही, मी आपलं हसत फिर मारी. म्हातारे तू डबल दिसत माका.
चष्मा कशा लावतं, चष्मा कशा लावतं.
ए चष्मा लावू नको.
अरे आजाचो चष्मा आणलंय, आजाची आठवण ठेवलेली आहे ना. बघ काय डबल टिबल भिंगाचो.
सकाळ म्हणजे अजून आठवण ठेवलं.
शशिकांत गाडी, सखाराम गाडी यांचा मुलगा.
ह्यो कोणतो चंद्याचो रे?
थांब काय तू पुन्हा विचार माका काय था.
हो होय गो.
पुन्हा विचार.
होय होय चंदूच होतो तो, नुसतो दांडक्या घेऊन फिरत असता.
तिका द्राक्ष कोकल्या नाही राहतो.
काय दिलं?
काहून दे का का.
काय त्या पोरांनी खाऊक दिली तर बघ.
होय की आता काय सांगणार, एवढी वाळात नाही लसूण ये मारी मारी.
कुणकेश्वरची द्राक्ष आहे.
उडी मारे
होय होय. कुणकेश्वरात ना काय आणलं त्या माहिशेन?
मैशान काय नाही
कोणतरी सांगा फिरत होतो हरवलेलो.
नाही हरवलं.
होय
हरवलं तरी एका पक्षी दोघ जण बाहेर नाच तुका
नाही थंय अलाउन्सिंग करीत होते ना.
एक जिला.
तो आमचो बाबू सांगत होतो महेश दुवाळी खंय हरवलाय. माका तुझी काळजी, तू शोधूक जाशी तर पुन्हा येस.
किती माझी कसली तुम्ही येतलाच पोर माका सोडून, माझी काळजी कसली बाबा.
थाच सांगणार काय, लोका बरीचशी हरवतात म्हणून मी आमच्या पोरग्यांका सांगलेलं जरा जपान जावा.
तर
कोण येता कोणा ये
येता कोणा प्रदीप गाडी येता
परत एक गाडी.
होय घे काय सांगणार आता असा काही त्या पोरांका सांगण्यासारख्या नाही.
घेऊन ये, प्रदीपाची काठी घेऊन ये. एका मेकावचं चांगलं.
ठीक आहे पेलो.
द्राक्षा लाताक लागतात काय बघ जरा. होय गे होय.
प्रदीपच गाडी ना तो. प्रदीप गाडी हे नकडे करून सांगा बरा. होय रे तूच म्हणतो.
म्हातारी डामे तुका कमेंट लिवतं ना गाडी घातलंस ती, माका सांगा नको. त्या म्हातारे पान देवा गो पानाचो देठ.
कशा होते पण का देख काय बोलता
होय रे होय, ह्या पोराली बघ सुमसुमीत झाला कसा.
माय चुमचुमे झाले म्हातारे ब्लाऊज साईड लागली. माय टोपी म्हातारी काय सांगत स्वतःची काटा.
होय गे होय, तुका पेढे दिले
हा मी नाही काय.
कोणी?
हे नी?
हो नाही.
अगे काय तुका सांगणार, या पोरग्याक जील झालो तुका माहित ना.
असं बाबा म्हातारा
होय होय, पेढे काय अजून आमका कोणाक दिले नाही.
आता तू तुम्हाला जातो क्या का पेवतो
काय हा.
तू पेवता की काय तू तुम्हाला तो
या पुष्पाची हाली हालचाल काय दिसतच नाही. काय रे तुका काय?
इकडे कोण दाखवता तू तुम्हाला तो का पेवता
अरे ही माझ्या गाडीत टाकूची लागते ही म्हातारी दंडियरा.
पोरांक सांगितलं पोरा
हाली काही शागलाची भाजी काय पाठवून नाही दिलंस ती.
शेगून हा ख नाही शोधायला
तो ब तो ब तो ब बोंबाटता भैसो तुका आराडता ही ते भाऊ माझे कान जरा शार्पत.
काठी येत
कोणाकच नाही दिलं अजिबात येतो आणि होते
खंय चाललं? होय होय होय.
लय लय नाही हा इले ना काय कसं आणि काय अशी चक्र बाबा येते ते
तशा प्रकारे ही आमची म्हातारी चाललेली आहे घराक. अरे रे
हम्म
ये गे ये, हळू जा,
तुझी जातो.
जाऊया पनोळेत कधीतरी.
हा जाऊया मग.
ती लाकडा.
होय होय, ती बघ कोण लाकडा घेऊन येतात.
नाही तर माका सध्या चालाक पण नाही जमत, पण तुमच्यासाठी घराच्या बाहेर यायचं लागला. आता व्हिडिओ चलत नाही. ही स्क्रिप्ट हा लक्षात ठेव. हां, नाही तर इकडचा तिकडे गेला धोंडो मानीन. हां, स्क्रिप्ट लक्षात ठेव. चल.
स्क्रिप्ट खांद्यावर तो इथे बाजूक रो खांद्यावर उडी मारला, खांदो तो मोडलो तो बघ तो बघ.
चल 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 चल.
थांबे
मोठी आणलं असतं असं काम पीड झालं असतं खतरनाक.
तो गावली बाबा इका शोधून साडी बिडी कोसळून दिलंय सगळा. हा
चष्मा लाव.
त्या चष्म्यान काय दिसणार नाही माका, असंच ठेवचं लागणार. अरे तू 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 कधी मला दिसतो वाकडो तिकडं बघ, काही काय माका दिसतच नाही.
अशी पकड आता.
चड्डीची नाडी बांधता आधी, तर तू चड्डी पडायची अर्ध्यावर गेले.
हम्म. आणि तू हळूहळू चाल, मी तेव्हा आणि मग मी काय घे खय चाललं विचारलं, मग त्या पुढे चालू. बाबांनो तुमचे व्हिडिओ चलत नाही सध्या, म्हणून मी आज घराच्या बाहेर पडलो. <laughs> घे म्हातारे, काय घे खय चाललं
अरे काय सांगणार, तुमचे व्हिडिओ चलत नाहीत ना, त्यामुळे माका आता चला घोपत नाही, तरी मी आपलो बाहेर पडलं.
आपलो काय
अरे काय सांगणार,
चल पाल तू तेवढं बघ की नाही तर काय काय आपलो केलं एवढं मग काय मी कट नाही मारू शकत, मग बघा पूर्ण वाक्य वाया.
अरे भारी झालं, झालं ना थंयसून. हा
हां पुढे चल. काय गे म्हातारे खय चाललं?
काय रे बाबा, काही नाही असोच वाईट चक्कर मारून येते.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा दुसरो टेक आहे. म्हातारी दोन वर्षात विसरली सगळा. चल तू चल परत नीट हा, आता आता परत चुका नको. अरे वाघ तरी वाघ का मारू.